की आपण नववा वर्ष आहे नवरत्न महोत्सव म्हणून नऊ लोकांना सन्मानित करत आहोत. त्यापैकी एकेकाला जिथे ते संधी मिळेल तसं आपण करतो. डॉक्टर उपेंद्र धोंडे सेंट्रल वर्क्समध्ये काम करतात, पाण्यावर त्यांनी पुस्तक लिहिली, ताई त्यांच्यासोबत सातत्याने असतात आणि प्रशिक्षण देण्याचं काम करतात. अ, अख्ख्या महाराष्ट्राला सहज जलबोध म्हणून ते परिचित आहेत. महाराष्ट्राला नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर परिचित आहे. तर थोडक्यात दोघांपैकी कोणीतरी आपलं मनोगत व्यक्त करा. अ, याबद्दल हा अरुणताई बोलता तुम्ही? डॉक्टर तुमच्याकडे बोट दाखवा, तुम्ही बोला डॉक्टर, तुम्हाला संधी आहे.
नमस्कार. सर्वप्रथम वसुंधरा परिवाराचं म्हणजे माझ्या स्वागत आहे सगळ्यांतर्फे. मी त्या परिवाराचा एक भाग आहे. मला सतत नऊ वर्ष इथे येण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि हा एक आमचा कौटुंबिक सोहळा, स्नेहसंमेलन म्हणा असं हे असतं. सगळेजण आम्हाला भेटतात दरवर्षी. फार सुंदर सोहळा हा रंगतो आणि पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं. ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
अ, उपेंद्र दादांच्या हस्ते आपण पाण्यावरती प्लास्टिकचा वापर न करता शेतामध्येही ज्याची गरज असते ही बॅग, ट्रॅव्हल करत असलो तरी बरेच लोक ट्रकला लावतात, अशा प्रकारची बॅग आहे. ही बॅग आणि सहज जलबोध तंत्र, अ, सरांचं एक पुस्तक देऊन आपण त्यांना, अ, उपेंद्र दादाच्या हस्ते सन्मानित करत आहोत.